नमस्कार. आपल्या सगळ्यांना ग्रामपंचायत माहितीये, गाव पातळीवरचा सगळा कारभार पाहणारी संस्था. पण कायद्याच्या भाषेत, कायद्याच्या नजरेत तिचं नेमकं स्वरूप काय आहे हे आपल्याला माहितीये का? चला, आज आपण याच कायदेशीर संरचनेचा एकदम सविस्तर आढावा घेऊया. म्हणजे ग्रामपंचायत म्हणजे नेमकं काय? फक्त गावातल्या काही निवडलेल्या लोकांची एक समिती, की याच्या मागे काहीतरी मोठं कायदेशीर वजन आहे? तिचे अधिकार किती मोठे आहेत? तर मग या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण शोधूया. आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी ग्रामपंचायतीची कायदेशीर ओळख काय आहे ते बघू. मग तिची रचना कशी असते हे समजावून घेऊ. त्यानंतर एक खूप महत्त्वाचा मुद्दा, आरक्षणाचे नियम, आणि शेवटी निवडून आलेल्या सदस्यांवर काय काय बंधनं असतात यावरही नजर टाकू. चला तर मग सुरू करूया. चला सुरू करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून, ग्रामपंचायतीची कायदेशीर ओळख. आता ही काही साधीसुधी गोष्ट किंवा एखादी परिषद नाही आहे बरं का. कायद्याने तिला एक खास दर्जा दिलाय, विशेष अधिकार दिले आहेत.
आणि याचं उत्तर ना थेट कायद्याच्या कलमातच मिळतं. त्यात एकदम स्पष्टपणे लिहिले की प्रत्येक पंचायत ही ग्रामपंचायत या नावाने एक निगम निकाय असेल. आता हा शब्द नीट लक्षात ठेवा, निगम निकाय हा खूप महत्वाचा शब्द आहे.
बरं, मग हा निगम निकाय म्हणजे नक्की काय? सोप्या शब्दात सांगायचं तर म्हणजे ग्रामपंचायतीला ना एक स्वतंत्र कायदेशीर अस्तित्व मिळतं. ती म्हणजे फक्त सरपंच किंवा सदस्य नाहीत, तर ती स्वतः एक व्यक्ती आहे कायद्याच्या नजरेत. याचा अर्थ काय होतो? अरे खूप मोठा. ग्रामपंचायत स्वतःच्या नावाने मालमत्ता घेऊ शकते, करार करू शकते, बँकेतून कर्ज घेऊ शकते. एवढंच नाही तर तिच्यावर कोणी कायदेशीर कारवाई करू शकतं आणि ती सुद्धा दुसऱ्यांवर दावा ठोकू शकते. म्हणजे तिला एक प्रचंड मोठी कायदेशीर ताकद मिळते, ज्यामुळे गावाचा विकास वेगाने होऊ शकतो. ठीक आहे, मग ग्रामपंचायतीला कायदेशीर दर्जा आहे हे तर आपल्याला कळलं. पण मग ही पंचायत बनवतात कशी? कोण असतं यात? तिची रचना कशी असते? चला आता हेच सविस्तरपणे बघूया. याचं उत्तर एकदम सरळ आहे, थेट निवडणूक. हो, आपल्या गावातले मतदार थेट मतदान करतात आणि आपले प्रतिनिधी म्हणजे पंचायत सदस्य निवडतात. खरं तर लोकशाहीची खरी सुरुवात इथूनच होते, नाही का?
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाहीये. ही रचना फक्त निवडणूक जिंकण्यापुरती नाहीये. यातला एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, तो म्हणजे सामाजिक न्याय. गावातल्या प्रत्येक घटकाला आवाज मिळावा यासाठी कायद्याने एक भक्कम व्यवस्था केली आहे आणि ती म्हणजे आरक्षण.
आता आपण या आरक्षणाचे नियम जरा सविस्तरपणे पाहूया. कदाचित हे थोडं गुंतागुंतीचं वाटेल, पण हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण याच नियमांमुळे सगळ्यांना समान संधी मिळते. सगळ्यात आधी बघूया अनुसूचित जाती म्हणजे SC आणि अनुसूचित जमाती म्हणजे ST यांच्या आरक्षणाबद्दल. इथला नियम अगदी सोपा आहे. गावात या समाजांची लोकसंख्या जेवढ्या टक्के आहे तेवढ्याच टक्के जागा पंचायतीमध्ये त्यांच्यासाठी राखीव ठेवल्या जातात. म्हणजे समजा गावात 20% लोकसंख्या SC/ST आहे, तर पंचायतीच्या जागांपैकी 20% जागा त्यांच्यासाठी राखीव असणार. एकदम सरळ हिशोब. त्यानंतर येतो नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे OBC. यांच्यासाठी कायद्यात 27% जागा राखीव ठेवण्याची तरतूद आहे. हा एक ठरलेला आकडा आहे जो त्यांना प्रतिनिधित्व देतो.
आणि आता एक सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची तरतूद, ती म्हणजे महिलांसाठीचं आरक्षण. एकूण जागांपैकी तब्बल निम्म्या म्हणजे 50% जागा या महिलांसाठी राखीव आहेत. आणि हो, यामध्ये SC, ST, OBC प्रवर्गातील महिलांचाही समावेश आहे. खरंच हे खूप मोठं क्रांतिकारी पाऊल आहे, ज्यामुळे राजकारणात महिलांचा सहभाग वाढतो.
हे बघा, इथे आपल्याला सगळा हिशोब एकाच ठिकाणी दिसतोय. SCसाठी त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात, OBCंसाठी 27% आणि महिलांसाठी 50%. पण थांबा, इथे खूप मोठा पण आहे. एक महत्वाचा नियम आहे की हे सगळं आरक्षण मिळून 50%च्या वर जाता कामा नये. हो, ही मर्यादा सर्वोच्च न्यायालयाने घालून दिली आहे. त्यामुळे एकूण आरक्षण 50%च्या आतच ठेवावं लागतं.
चला, आता आपण शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत. निवडून आलं म्हणजे काम संपलं असं नाही बरं का. उलट तिथून खऱ्या कायदेशीर जबाबदाऱ्या सुरू होतात. काय आहेत त्या, बघूया.
जे सदस्य राखीव जागेवरून निवडून येतात त्यांच्यासाठी एक खूप महत्त्वाची कायदेशीर अट आहे. त्यांना त्यांचं जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट सादर करावं लागतं. आणि यासाठी एक मुदत आहे, निवडणुकीच्या तारखेपासून बरोबर 12 महिने. या वेळेत जर हे प्रमाणपत्र जमा केलं नाही तर त्यांचं सदस्यपद रद्द होऊ शकतं. ही खूप गंभीर गोष्ट आहे.
तर मग आजच्या या सविस्तर चर्चेतून आपण काय शिकलो की ग्रामपंचायत म्हणजे फक्त एक समिती नाही, तर तिला स्वतःची कायदेशीर ओळख आहे, अधिकार आहेत. तिची रचना लोकशाही आणि सामाजिक न्यायाच्या पायावर उभी आहे. पण हे सगळं कायद्याच्या पुस्तकात आहे. जमिनीवर काय चित्र दिसतं? आणि म्हणूनच एक प्रश्न विचारावासा वाटतो, स्थानिक प्रशासनातल्या या आरक्षणामुळे खरंच सत्ता शेवटच्या माणसापर्यंत पोचते का? प्रत्येक घटकाला न्याय मिळतो का? यावर विचार करायला हवा.